नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एकदम टेस्टी आणि खास अशी क्रीम कॉर्न पनीर भाजी. आपण पनीर साध्या पद्धतीत तर नेहमीच बनवतो, पण आज आपण त्यात स्वीट कॉर्न घालून थोडा हटके प्रकार बनवणार आहोत आणि हो, चव मात्र भन्नाट लागणार आहे. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे फ्राय पॅन घेतला आहे. त्यामध्ये थोडेसे तेल टाकून ते गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मी सुमारे 150 ग्रॅम पनीर व्यवस्थित एकसारखे कापलेले टाकून हलकंसं फ्राय करून घेत आहे. पनीर छान फ्राय झालं की आपण ते एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवूयात. आता त्याच पॅनमध्ये मी एक वाटी उकळलेले स्वीट कॉर्न टाकून थोडंसं फ्राय करून घेत आहे. कॉर्न हलके फ्राय झाले की आपण आता कांदा फ्राय करायला घेणार आहोत. इथे मी 2 मध्यम कांदे चिरले आहेत. कांदा फ्राय करताना तो गोल्डन ब्राऊन रंगाचा झाला पाहिजे. तुम्ही पाहू शकतात आपला कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता मी त्यामध्ये टाकत आहे 4-5 लसूण पाकळ्या, थोडं आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खडे मसाल्यात दालचिनी, धने, लवंग, काळी मिरी आणि जिरे टाकून हे सगळं एकत्र मस्त परतून घेत आहे. तुम्ही पाहू शकतात मिश्रण छान परतून तयार झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. पहा, आपलं वाटण एकदम तयार झालेलं आहे. आता मी इथे अर्धी वाटी दही घेतली आहे. त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा घरगुती मसाला आणि थोडीशी हळद घालून सगळं मस्त एकत्र मिसळून घेतलं आहे. मसाले मिसळलेलं हे दही आपण नंतर भाजीमध्ये वापरणार आहोत. आता भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यात 2 ते 3 तेजपत्ते टाकले आहेत आणि आपण आधीच वाटून ठेवलेलं मसाल्यांचं वाटण त्यात घालून ते परतून घेत आहोत. हे वाटण आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात आपलं वाटण परतून तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मिरची पावडर आणि 2 चमचे पनीर मसाला हे सगळे मसाले त्याच वाटणात नीट मिसळून घेत आहे.
मग त्यात थोडे गरम पाणी टाकून ही ग्रेव्ही मस्त शिजवून घ्या. तुम्ही बघू शकतात आपली ग्रेव्ही ही शिजवून तयार झालेली आहे. आता त्यात चवीनुसार मीठ घालून ते एकत्र मिक्स करून घ्या. आता आपण त्यामध्ये फ्राय केलेलं कॉर्न आणि पनीर हे एकत्र टाकून त्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्यात अर्धा ग्लास गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकून झाल्यानंतर आपण ही भाजी मस्त 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपली ग्रेव्ही किती मस्त शिजवून तयार झालेली आहे. आता आपण शेवटी जे दही आणि मसाल्याचं मिश्रण तयार केलं होतं ते या ग्रेव्हीमध्ये घालून मिसळून घेणार आहोत. सगळं नीट एकजीव झालं की त्यावर 1 चमचा फ्रेश क्रीम टाकून 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा शिजवून घ्या. तुम्ही पाहू शकतात आपली क्रीम कॉर्न पनीर भाजी तयार झाली आहे. शेवटी वरून सजावटीसाठी मी अजून 1 चमचा फ्रेश क्रीम टाकत आहे. एकदम झकास दिसते ना? तर मंडळी, कशी वाटली ही झटपट खास अशी क्रीम कॉर्न पनीर भाजी? कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका झक्कास रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि आनंदात राहा.